नमस्ते, मी रमेश मुकादम, ग्रामोदय विचार माध्यमातून आज मनसेचा मुंबईमध्ये झालेला जाहीर मेळावा आणि सदर मेळाव्यामध्ये मनसे प्रमुख राज ठाकरे यांनी महाविकास आघाडीला बिनशर्त पाठिंबा दिलेला आहे. आगामी दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टी प्रणित महाविकास आघाडीला बिनशर्त पाठिंबा दिला. मुंबई येथे झालेल्या पाडव्यानिमित्त सभेमध्ये, मेळाव्यामध्ये राज ठाकरे यांनी ही तशी घोषणा केली आणि राज ठाकरेंच्या घोषणेमुळे महाविकास आघाडी इस बळ आलेलं आहे आणि सदरची घोषणा संभाव्यता महापालिकेमध्ये आगामी महापालिकेच्या निवडणुकीमध्ये मनसेला भारतीय जनता पार्टी सामावून घेईल असं चित्र आहे. राज ठाकरे यांनी अकालीच अचानक जो काही निर्णय घेतलेला आहे त्याचा प्रभाव महाराष्ट्राच्या राजकारणावर किती पडतो तो येत्या काही दिवसात समजून येणार आहे. आणि दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये मनसेच्या पाठिंब्याचा फायदा महाविकास आघाडीस हो किती होतो आणि त्यांचं मिशन फोर्टी फायचं लक्ष पूर्ण होतं का हे बघणं मन मनोरंजक ठरेल. याबद्दल आपलं म्हणणं काय याबद्दल कमेंट्स करा. माझा व्हिडिओ आपल्याला आवडला तर लाईक करून सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.